नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण खमंग चविष्ट असे कोबींच्या वड्यांची रेसिपी पाहणार आहोत. तर हे वडे खाण्यासाठी खूप मस्त लागतात, वरनं कुरकुरीत व आतनं सॉफ्ट असे झालेले आहेत. तर खूप टेस्टी आणि मस्त ही वड्यांची रेसिपी आहे. तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर कोबींच्या वड्यासाठी या ठिकाणी मी 1 वाटी डाळ 5 ते 6 तास भिजत घातलेली होती. तर ही हरभऱ्याची 1 वाटी डाळ आहे आणि डाळ देखील छान भिजलेली आहे. तर सुरुवातीला डाळ स्वच्छ धुवून त्यातील पाणी काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्ण डाळ घालून घ्यायची आहे. आणि यामध्येच आता आपल्याला 5 ते 6 हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. तर हिरव्या मिरच्या खूप तिखट आहेत, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार या ठिकाणी मिरच्याचा वापर करू शकता. आणि 7 ते 8 मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 1 चमचा जिरं घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला पाणी न घालता याचं वाटण तयार करायचं आहे. तर चमच्याने हलवून मी हे वाटण तयार केलेलं आहे. या ठिकाणी पाणी अजिबात वापरलेलं नाही आहे. तर आता हे आपलं वाटण छान झालेलं आहे. तर एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. तर ह्या भिजलेल्या हरभरा डाळीच्या वाटणामुळेच हे वडे खाण्यासाठी खूप खुसखुशीत आणि टेस्टी लागतात. आणि तुम्हाला हे शक्य नसलं या ठिकाणी तुम्ही बेसन पिठाचा देखील वापर करू शकता. तर या ठिकाणी मी कोबी घेतलेला आहे. तर कोबी अगदी बारीक किसून पिळून त्यातील पाणी काढून घेतलेलं आहे. तर साधारण 2 वाट्या हा कोबीचा किस आहे आणि यामध्येच आपल्याला अर्धा चमचा ओवा घालायचा आहे, अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालायचे आहे आणि या ठिकाणी मी भाजलेल्या जिऱ्यांची पावडर घेतलेली आहे, तर ती देखील आपल्याला अर्धा चमचा घालायची आहे. आणि ते भरपूर चिरलेली बारीक कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि हे वडे कुरकुरीत लागण्यासाठी या ठिकाणी आपल्याला तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. तर साधारण 4 चमचे मी तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे आणि या ठिकाणी आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे पीठाचं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे पीठ जर तुम्हाला सैलसर वाटत असेल तर पुन्हा या ठिकाणी तुम्ही तांदळाचं किंवा बेसनाचं पीठ देखील घालू शकतात. तर आता छान पीठ आपलं हे मिक्स झालेलं आहे. तर या ठिकाणी मी हळद विसरलेली आहे, तर पुन्हा आपल्याला अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं आता हे पीठ छान मिक्स झालेलं आहे. तर याचे वडे करायला घेऊयात. तर साधारण छोटे छोटे गोळ्या हातावरती घेऊन आपल्याला छोटे छोटे वडे तयार करून घ्यायचे आहेत. तर खूप जाड किंवा खूप पातळ असे वडे करायचे नाहीत, मध्यमच आपल्याला हे वडे ठेवायचे आहेत आणि व्यवस्थित ते तळून घ्यायचे आहेत. तर साधारण या पद्धतीने मी या ठिकाणी वडे करून घेत आहे. बऱ्याच लहान मुलांना कोबीची भाजी आवडत नाही, तर अशा वेळेला कोबीच्या या पद्धतीने वापर करून त्याचे वडे तयार करून आपण लहान मुलांना खाण्यासाठी देऊ शकतो किंवा नाश्त्यामध्ये देखील हे वडे खाण्यासाठी खूप छान लागतात. तर आता या ठिकाणी आपले वडे करून झालेले आहेत. तर आता तळून घेऊयात. तर गॅसवरती तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल देखील छान गरम झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला 3 ते 4 वडे घालून घ्यायचे आहेत आणि मीडियम गॅसवरती दोन्ही साईडनं ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. तर बारीक गॅसवरतीच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते आतपर्यंत व्यवस्थित तळले जातील, कच्चे राहणार नाहीत. तर दोन्ही साईडनं ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला छान खमंग असे वडे तळून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी आता वड्यांना छान कलर आलेला आहे.
आणि हे वडे तसेही खाण्यासाठी छान लागतात किंवा तुम्ही सॉसबरोबर देखील खाऊ शकता. तर लहान मुलं सॉसबरोबर खाण्यास जास्त पसंत करतात. तर आता छानपैकी हे कोबीचे वडे तळून झालेले आहेत, तर काढून घेऊयात. तुम्हाला हे कोबीचे वड्याची रेसिपी आवडल्यास या पद्धतीने नक्की करून पहा आणि कमेंट करूनही सांगा. आणि प्लीज चॅनलला जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.